फायनान्स कंपनीच्या वसुली कर्मचाऱ्याला लुटणारी टोळी जेरबंद. भारत फायनान्स कंपनीच्या वसुली प्रतिनिधीच्या डोळ्यात मिरचीची पूड फेकून लूटमार करणाऱ्या टोळीतील तीन सदस्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. सचिन उर्फ शिवा वासुदेव सोळंके, ज्ञानेश्वर वासुदेव सोळंके दोन्ही राहणार जांभा बुद्रुक, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, कार्तिक नंदू पवार राहणार बोरज, तालुका चांदूर बाजार, जिल्हा amravati अशी आरोपींची नावं आहेत. या संदर्भात भारत फायनान्सच्या दत्तापूर शाखेचा कर्मचारी आदित्य राजू दांडगे राहणार सावंगी मग्रापूर, तालुका चांदूर रेल्वे याने पंचवीस एप्रिलला दत्तापूर ठाण्यात तक्रार नोंदवली होती. त्यानुसार तो पंचवीस एप्रिलला दुपारी मोटारसायकलने मंगरुळ दस्तगीरहून धामणगाव रेल्वे जाताना धामणगाव रेल्वेजवळ निर्मनुष्य रस्त्यावर त्याच्या पाठीमागून बजाज पल्सर गाडीवर आलेल्या दोन व्यक्तींनी त्याच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्याच्याकडील भारत फायनान्स कंपनीचे बॅग ज्यामध्ये वसुलीचे दोन लाख एकोणऐंशी हजार रुपये रोख रक्कम, सॅमसंग कंपनीचा टॅब, बायोमॅट्रिक मशीन असा एकूण दोन लाख एक्क्याण्णव हजार तीनशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल जबरीनं हिसकावून नेल्याचं नमूद केलं होतं. त्या तक्रारीवरून कलम तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे ब्याण्णव, चौतीस अन्वये दत्तापूर ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला होता. त्या माहितीवरून पथकानं सचिन उर्फ शिवा वासुदेव सोळंके व त्याचा भाऊ ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानू वासुदेव सोळंके याला गावातील ऑटोरिक्षा थांब्यावरून ताब्यात घेतलं. त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, नंतर गुन्ह्याची कबुली दिली होती. या गुन्ह्यात चुलत मामा कार्तिक नंदू पवार राहणार बोरज याची मदत घेतल्याचं तसेच उधारीचे पैसे फेडण्यासाठी व कौटुंबिक कामाकरिता पैशाची आवश्यकता असल्यानं गुन्हा केल्याचं त्यांनी सांगितलं. घटनेचा तपास धामणगाव रेल्वे पोलीस करत आहेत.
पंचवीस तारखेला पंचवीस एप्रिलला दुपारी साधारण तीन वाजताच्या दरम्यान धामणगाव ते मंगरूळ दस्तगीर रोडवर एक मिरची पूड फेकून एका स्मॉल फायनान्स कंपनीच्या एजंटला लुटण्याचा प्रकार घडला होता. तो गुन्हा त्या दिवशी दाखल झाला आणि जी तक्रार होती त्यानुसार दोन लाख एकोणऐंशी हजार रुपये नगदी, एक टॅब असं चोरी गेलं अशी तक्रार त्या एजंटने दिलेली होती. एका सुनसान जागी अशी घटना घडलेली होती. त्यानंतर त्या आरोपी शोधणं एक आव्हानात्मक होतं, परंतु आमची जी टीम होती स्थानिक गुन्हे शाखेची, त्यांनी त्या परिसरातील सर्व सी सी टी व्ही जवळपास तीन दिवस कंटिन्यू फक्त C C T V check केले आणि आरोपी आयडेंटिफाय केला की कोण आहे. चेहरा जरी झाला नाही तरी त्याचं वर्णन आम्हाला मिळालं. त्या वर्णनाच्या आधारे नंतर आम्ही शोध घेत गेलो तर काही बातमीदारांकडून असं समजलं की या वर्णनाचे इसम हे मूर् मूर्तिजापूर तालुक्यातील आहे. त्यानुसार त्यांचा शोध घेतला. जांभा गावचे दोन सख्खे भाऊ, एक शिवा सोळंके आणि दुसरा ज्ञानेश्वर सोळंके, हे दोघं तसेच त्यांचा एक साथीदार जो बोरजला राहतो चांदूर बाजार तालुक्यात, कार्तिक पवार, अशा ह्या तिघांनी ही घटना केल्याचं आम्हाला कळालं. त्यांना जेव्हा ताब्यात घेतलं, सुरुवातीला त्यांनी कबूल केलं नाही, परंतु नंतर आमच्या पद्धतीने विचारणा केली असता त्यांनी लगेच सांगितलं की अशी अशी घटना आम्ही केली आहे. त्यानुसार त्यांच्याकडून त्यांना ताब्यात घेऊन एक लाख तीस हजार रुपये जप्त करण्यात आले आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेल्या दोन्ही मोटरसायकलसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे आणि सध्या हे आरोपी धामणगाव म्हणजे दत्तापूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात आहे आणि पुढील तपास चालू आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.